नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण 10 मिनिटात टेस्टी आणि कुरकुरीत वांगी फ्राय कसं बनवायचं ते बघणार आहे. तर इथे मी एकदम पेन्सिलसारखी लांबलचक कोवळी अशी 7 ते 8 वांगी घेतलेली आहे. बाजारामध्ये तुम्हाला कुठेही मिळून जाईल. तर चवीला अप्रतिम लागतात आणि कुरकुरीत एकदम छान अशी नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता. तर ही वांगी तुम्हाला फक्त स्वच्छ धुवून घ्यायची आणि कोरडी करून घ्यायची आहे. जो देठाचा भाग आहे, इथे थोडासा भाग असतो हिरवा पानांचा, तो काढून टाकायचा आहे. त्यामुळे काय होतं, तेलामध्ये जास्त वेळ तळायला लागत नाही. आता आपल्याला वांगी फ्राय करायची आहे, तर त्यासाठी आपल्याला एक मिश्रण बनवायचं आहे. तर इथे मी मोठं पसरट भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. इथे मी 2 चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं, वांगी छान कुरकुरीत होतात. आणि इथे 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे रवा असेल तर रवासुद्धा बारीक रवा तुम्ही इथे घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपण काही मसाला टाकणार आहे, कोरडा मसाला. इथे मी अर्धा छोटा चमचा चाट मसाला, त्यानंतर चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा धना पावडर, अगदी पाव चमचा हळद पावडर, चिमूटभर हिंग आणि त्यानंतर 1 छोटा चमचा इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. बघा, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये आपण सगळे कोरडे मसाले मिक्स करून घेतलेले आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. आपल्याला खूप घट्टही नाही, खूप पातळ नाही, जशी आपण स्लरी बनवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता इथे बघा, मी वांगी घेतलेलं आहे आणि याला आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे. तर बघा, देठाजवळ धरायचं आणि त्यानंतर आपल्याला सरळ जशी आपण रेष ओढतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला रेष ओढून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने कट करायचं आहे आणि आतमध्ये बघायचं कुठे कीड वगैरे आहे का चेक करायचं आणि नंतर मग कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण एक एक वांगी ही कट करून घेणार आहोत.
तर बघा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी 3 वांगी कट करून घेतलेली आहे. आता त्यानंतर काय करायचं, जे पीठ भिजवलेलं आहे त्या पिठामध्ये आपल्याला ही अशी बुडवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने फक्त घोळवून घ्यायची आहे. बघा सगळ्या बाजूने इथे पीठ लागलेलं आहे आणि वांगी ही ओलसर झालेली आहे. आता त्यानंतर हे बाजूला ठेवायचं आणि इथे मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहे, त्यामध्ये आपल्याला ही वांगी घोळवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने घोळवून घ्यायची आहे. हे पसरवायचं आणि त्यामध्ये सुद्धा अशी ही ब्रेड क्रम्स आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि हलकीशी आपल्याला झटकून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने. आता ह्या पद्धतीने आपण तिन्ही वांगे ब्रेड क्रम्समध्ये बुडवून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण ब्रेड क्रम्समध्ये बुडवून घेतलेली आहे, घोळवून घेतलेली आहे. त्यामुळे काय होतं, ते छान असं चिकटल्या जातं. आता इथे तेल कडकडीत गरम केलेलं आहे. तेल हे आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक एक वांगी सोडून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर बघा वांग छान असं कुरकुरीत फ्राय झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊ. अशा पद्धतीने आपण सगळी वांगी बनवून घेऊ. तर इथे बघू शकता आपली सगळी वांगी तळून झालेली आहे. अतिशय सुंदर आणि कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असा कुरकुरीतपणा आलेला आहे. आणि ह्या पद्धतीची वांगी तुम्ही बर्थडे पार्टी असो स्टार्टर म्हणून तुम्ही बनवू शकता. तर खूप सोपी पद्धत आहे आणि कधी वेगळं खावंसं वाटलं तर अशा पद्धतीची ही वांगी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.